नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी, विषय मराठी, कविता 18वी, बहुमोल जीवन. आज आपल्याला बहुमोल जीवन या कवितेचा अभ्यास स्वाध्याय, व्याकरण, उपक्रम याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना बघूया. तर प्रस्तावना, कवी रमण रणदिवे, जन्म 1949, प्रसिद्ध कवी, ऋतू फुलांचा, चंद्रमेंदीच्या खुणा, संप्रधार, काहूर, समर्पण हे कविता संग्रह प्रसिद्ध. ही कविता काहूर या कविता संग्रहातून घेतली आहे. जीवन जगताना प्रत्येकास सुखदुःखांना सामोरे जावे लागते. जीवनात असलेल्या संकटांना आपल्याला तोंड देता आले पाहिजे, असा बहुमोल संदेश या कवितेतून कवीने दिला आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. तर स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, गुलाबाचे मोठेपण कवीने कसे सांगितले आहे? उत्तर, जे वाट्याला येते ते सर्वांनाच भोगावे लागते असा विचार करतो, म्हणून तो आसपासच्या काट्यांना बोटे मोडत नाही, असे गुलाबाचे मोठेपण कवीने सांगितले आहे. आ आहे, ग्रीष्म ऋतूमुळे धरणीवर कोणता परिणाम होतो? उत्तर, ग्रीष्म धरणीला जाळतो, पण देह जळला म्हणून ती एकसारखी रडत बसत नाही. ती पुन्हा हिरवा शालू नेसते, पुन्हा तिला नवेपण येते. ग्रीष्म ऋतूमुळे धरणीवर हा परिणाम होतो. ई आहे, निराश आशा कवीला कोणाबद्दल वाटते? उत्तर, रोज नभाचे रंग बदलतात, ढग दाटून येतात, तरी निराश आशा नक्षत्रांना पुन्हा आपल्या घरी नेतात, असा निराश आशा कवीला नक्षत्रासारखी वाटते. ई आहे, सुखदुःखाची ऊनसावली म्हणजे काय? उत्तर, संकटे येतात तेव्हा दुःख येते, संकटे निघून जातात तेव्हा सुख वाटते. संकटे येणे अटळ असते. या संकटांना लीलया भिडावे म्हणजे सुख मिळते. ही सुखदुःखांची उंचावली होय. उ आहे, आयुष्याचा त्याग करू नको असे कवी का म्हणतात? उत्तर, संकटामुळे काही माणसे आयुष्याचा त्याग करतात, पण तसे करू नये. संकटाशी भिडावे म्हणजे संकटाशी लढावे. आयुष्याचा त्याग करू नये, कारण जीवन बहुमोल आहे असे कवी म्हणतात. अशा प्रकारे प्रश्न पहिला.
2-3 वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न पूर्ण झाला आहे. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, मनासारखे सारे काही घडते का? यासाठी कवी कोणकोणती उदाहरणे कवितेतून देतात? उत्तर, सारेच काही मनासारखे घडत नाही यासाठी कवीने अनेक उदाहरणे दिली आहेत. झाडावरचे फूल निखळून पडते, गुलाबाजवळ काटे उगवतात, वसंत संपताच ग्रीष्म येतो आणि तो धरणीला जाळतो, नभात नक्षत्रे चमचमतात पण रोज नभाचे रंग बदलतात आणि मेघ दाटून आल्याने नक्षत्रांचे चमचमणे जगाला दिसत नाही. पौर्णिमेनंतर अमावस्या येते. कवी ही उदाहरणे आपल्या कवितेतून देतात. कशासाठी? तर मनासारखे सारे काही घडत नाही हे निसर्गाच्या बाबतीत सुद्धा असं होत असते. त्यानंतर आ आहे, कवीने माणसाला कोणता बहुमोल संदेश दिला आहे? उत्तर, सारेच काही आपल्या मनासारखे घडत नाही. सुखदुःखाची ऊनसावली येते आणि जाते, त्याबद्दल राग नको. संकटात लीलया भिडावे. संकटाला घाबरून आयुष्याचा त्याग करू नये, कारण जीवन बहुमोलाचे आहे. कवीने माणसाला हा बहुमोल संदेश या कवितेतून दिला आहे. अशा प्रकारे प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, तुमच्या मनाने उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, तुम्ही ठरवलेली गोष्ट घडत नाही तेव्हा तुम्ही काय करता? उत्तर, आम्ही ठरवलेली गोष्ट घडत नाही तेव्हा आम्ही ती गोष्ट सोडून देतो, दुसरे नवीन काही करतो, त्यात मन रमवतो, होते ते चांगल्यासाठी होते असे मानतो, असे विचार येतात. आ आहे, ढग दाटून येतात. ढग दाटून येतात परंतु पाऊस पडत नाही तेव्हा तुमच्या मनात कोणते विचार येतात? उत्तर, खूप ऊन लागते. ढग दाटून येतात परंतु पाऊस पडत नाही तेव्हा आधुनिक संशोधनाप्रमाणे इथे विमानातून ढगांवर रासायनिक द्रव्ये सोडून पर्जन्यवृष्टी करावी असे विचार आमच्या मनात येतात. त्यानंतर ई आहे, खूप ऊन लागू लागले की तुम्ही सावली शोधता, सावलीमध्ये येतात, तुम्हाला काय वाटते? उत्तर, खूप ऊन लागू लागले की आम्ही सावली शोधतो, सावलीमध्ये आम्हाला शांत व गार वाटते आणि उन्हामुळे सावलीचे महत्त्व कळते. अशा प्रकारे प्रश्न तिसरा, तुमच्या मनाने उत्तरे लिहा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. यापेक्षा तुम्हाला या प्रश्नाची उत्तरे वेगळी वाटत असतील तर तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा उत्तर लिहू शकता की तुम्हाला काय वाटते. आता आहे प्रश्न चौथा, या कवितेत मनासारखे काही घडते का असे कवी म्हणतात. आपल्याला मनासारखे घडावे असे नेहमी वाटते. मनासारखे काय काय घडावे असे तुम्हाला वाटते? कल्पना करा व लिहा. उत्तर, परीक्षेत माझा नेहमी पहिला नंबर यावा असे आपल्याला वाटते. आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेत प्रत्येक वेळी आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेत प्रत्येक वेळी आमची शाळा जिंकावी व शील्ड आमच्याच शाळेला मिळावे. प्रत्येक स्पर्धेत मी धावांचे शतक ठोकावे. वक्तृत्व स्पर्धेतही माझा नेहमीच प्रथम क्रमांक यावा. तसेच आपल्याला असे वाटते की मनासारखा अभ्यास व्हावासा वाटतो, मनासारखे खेळायला मिळावे, मनासारखे फिरायला मिळावे, मनासारखा खाऊ मिळावा, असे सुद्धा आपल्याला नेहमी वाटत असते. ह्या सर्व गोष्टी मनासारख्या घडाव्या असे मला वाटते. अशा प्रकारे प्रश्न चौथा आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे खेळूया शब्दांशी. त्यामध्ये अ आहे, या कवितेत सुखदुःख, ऊन सावली असे विरुद्धार्थी शब्द जोडून आलेले आहेत, असे प्रत्येकी 5 शब्द लिहा. तर ते शब्द आहेत आंबट गोड, उंच सखल, ओली सुकी, लांब रुंद, उन्हाळा पावसाळा, नफा तोटा, चढ उतार, खरेदी विक्री, कच्चे पक्के, लाभ हानी, आसपासच्या. अशा प्रकारे आपल्याला ही शब्द लिहिता येतात. त्या ठिकाणी आपल्याला फक्त 5 शब्द सांगितले होते, परंतु आपल्याला जास्तीत जास्त शब्दांची माहिती व्हावी म्हणून आपण जास्त शब्द लिहिले आहे. याहीपेक्षा जास्त शब्द तुम्ही शोधून लिहायचे आहेत. त्यानंतर आहे आ, समानार्थी शब्द लिहा. पहिले आहे लतिका. लतिका या शब्दाचे समानार्थी शब्द आहे वेल, लता. दुसरा आहे धरणी, धरती, धरा, भूमी किंवा पृथ्वी हाही होऊ शकतो. त्यानंतर देह, शरीर, काया, नभ, आकाश, अंबर. हे आहेत दिलेल्या शब्दाचे समानार्थी शब्द. त्यानंतर आहे उपक्रम. उपक्रम दिला आहे, वसंत ऋतूत झाडांना पालवी फुटते, अशा वेळी झाडांचे निरीक्षण करा व कडुनिंबाच्या झाडाचे पानाफुलासहित चित्र काढा आणि रंग द्या. थोडक्यात आपण माहिती लिहूया. नवनिर्मितीची चाहूल देणारा हा वसंत ऋतू सर्व ऋतूंचा राजा मानला जातो. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर वसंताचे आगमन होते आणि सारी सृष्टीच बहरून जाते. थंडी हळूहळू कमी होत जाते, आंब्याला मोहर येतो आणि त्याचा सुगंध सर्वत्र दरवळतो. सकाळी जाग येते ती कोकिळेच्या मंजूळ स्वरांनी. तिचे ते गायन मनाला आनंद देऊन जाते. झाडे पोपटी हिरव्या लुसलुशीत पानांनी सजतात. ऊसाची गुऱ्हाळे जागोजाग लावलेली असतात.
थंडगार उसाचा रस प्यायला मजा येतो. कलिंगडाचे ढीग बाजारात येऊ लागतात आणि द्राक्षांच्या घडांनी बाजारपेठ फुलते. याच काळात गुढीपाडवा, रामनवमीसारखे सणही येतात. मग मनही या साऱ्या बदलाने चैतन्यमय होऊन जाते. शाळेत परीक्षांचे वातावरण असते आणि बाहेर प्रसन्न वातावरण असल्यामुळे अभ्यासही छान होतो. या ठिकाणी मी कडुनिंबाच्या झाडाचे चित्र तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीचे चित्र आपल्या चित्रकलेच्या वहीमध्ये छान काढायचे आहे आणि त्याला व्यवस्थित रंग द्यायचा आहे. त्यानंतर आहेत सुविचार. सुविचार दिले आहे, जीवन हा महासागर होय. त्याच्या तुफान लाटांना बघून मनुष्य घाबरतो, परंतु त्याच्या तळाशी दडलेल्या रत्नांचा शोध घेण्याचा तो प्रयत्न करत नाही. दुसरा सुविचार आहे, जीवन फुलासारखे असू द्या, मात्र ध्येय मधमाशीसारखे ठेवा. त्यानंतर आहे, खालील धातूंपासून धातू साधिते तयार करा. मूळ धातू लिहून दिले आहेत, धातू साधिते आपल्याला तयार करायचे आहेत. पहिले उदाहरण दिले आहे बोल, हे मूळ धातू आहे आणि त्याची धातू साधिते लिहून दिली आहेत, ते आहेत बोलणे, बोलत, बोलता, बोलणारा, बोलून, बोलला. दुसरा आहे कर, हा मूळ धातू आहे आणि त्याची धातू साधिते आहे करणे, करीत, करता, करणारा, करून, केला. त्यानंतर तिसरा आहे धाव. धाव हा मूळ धातू आहे आणि त्याची धातू साधिते आहेत धावणे, धावत, धावता, धावणारा, धावून, धावला. त्यानंतर आहे खालील वाक्यातील संयुक्त क्रियापदे अधोरेखित करा. पहिलं वाक्य आहे मुले योगासनाची प्रात्यक्षिके पाहायला गेली. आता यामध्ये संयुक्त क्रियापदे आहेत पाहायला गेली. दुसरं वाक्य आहे पालक मुलांसाठी सतत राबत असतात. संयुक्त क्रियापदे अधोरेखित करायची आहेत, ती आहेत राबत असतात. तिसरं वाक्य आहे गणूने सर्व कामे झटपट आटपून घेतली. संयुक्त क्रियापदे आहेत आटपून घेतली. आणि चौथं वाक्य आहे मला चित्रे रेखाटायला आवडते. संयुक्त क्रियापदे आहेत रेखाटायला आवडते, ती अधोरेखित करायची आहे. अशा प्रकारे दिलेल्या वाक्यातील संयुक्त क्रियापदे अधोरेखित करून हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे खालील तक्ता वाचा व समजून घ्या. या ठिकाणी सर्व काही लिहून दिलं आहे, पण तो काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे की उदाहरणं दिली आहे त्यामध्ये मुख्य धातूंचे कोणते आहे, सहाय्यक क्रियापद कोणते आहे आणि संयुक्त क्रियापद कोणते आहे. पहिलं वाक्य आहे सुरेश समुद्रात पोहू शकतो. यामध्ये मुख्य धातूचे कृदंत पोहू, सहाय्यक क्रियापद शकतो आणि संयुक्त क्रियापद पोहू शकतो.
दुसरं वाक्य, चोर पोलिसाला पाहून पळाला. मुख्य धातू पाहून, सहाय्यक क्रियापद पळाला आणि संयुक्त क्रियापद पाहून पळाला. तिसरं वाक्य आहे, आरोपीला आपली बाजू मांडू दे. मुख्य धातू मांडू, सहाय्यक क्रियापद दे आणि संयुक्त क्रियापद मांडू दे. चौथं वाक्य आहे, पोस्टमन हल्ली रोज येऊ लागला. मुख्य धातू येऊ, सहाय्यक लागला आणि संयुक्त क्रियापद येऊ लागला. अशा प्रकारे दिलेला तक्ता आपण वाचून आणि समजून घेतला आहे की त्यात मुख्य धातू कोणता आहे, सहाय्यक क्रियापद कोणते आहे आणि संयुक्त क्रियापद कोणते आहे. तुम्ही 2 ते 3 वेळा हा तक्ता वाचायचा आहे. नंतर वाचा यासाठी खाली एक उतारा दिला आहे, तो उतारा आपण काळजीपूर्वक वाचूया. तर आपल्या भारत देशाला पाण्याचा प्रश्न भेडसावू लागला आहे. वर्षातून एकदा तरी डोळ्यातून पाणी आणण्याइतपत तर कधीकधी तोंडचे पाणी पळण्याइतपत पाण्याची समस्या गंभीर होऊ लागली आहे. पावसाचा अनियमितपणा, भूजल पातळी खालावणे, पावसाच्या पडणाऱ्या व वाहून जाणाऱ्या पाण्याचे संवर्धन करण्याकडे दुर्लक्ष, पाण्याचा भरमसाठ वापर यामुळे पाण्याचे दुर्भिक्ष जाणवू लागले आहे. आपले आईवडील किंवा आपले आजी आजोबा म्हणताना आपण ऐकतो की आमच्या लहानपणी प्रत्येकाच्या घरामागे स्वयंपाकघरातील, स्नानगृहातील पाणी छोट्या छोट्या ओहळातून अळू, केळी, फुलझाडे, मिरच्या किंवा वांग्याची झाडे यांना दिले जाई. म्हणजेच सांडपाण्याच्या व्यवस्थापनाचा हा एक भाग होता असे आपल्या लक्षात येते. घरगुती सांडपाण्यात स्वयंपाकघरातील सांडपाणी, हातपाय धुणे, तोंड धुणे, अंघोळ करणे, कपडे, भांडी यांच्या धुनावळीचे पाणी येते. ते सांडपाणी राखाडी रंगाचे असते. ते मलमूत्र असलेल्या सांडपाण्यापेक्षा कमी प्रदूषित असते. तंत्रज्ञानाचा उपयोग करून ह्या पाण्याचे शुद्धीकरण करणे व त्याचा पुनर्वापरावर भर देणे गरजेचे आहे. पावसाचे पडणारे पाणी संवर्धित करून त्याचा उपयोग शेती वा अन्य हितकर कामांसाठी करणे आवश्यक आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन चर्चा विनिमय करून प्रयत्न करणे, ठोस पावले उचलणे हितावह ठरेल. अशा प्रकारे अतिशय सुंदर असा हा उतारा आहे. काळजीपूर्वक वाचा आणि अंमलात आणला तर खूपच चांगले, जे पाण्याची सुद्धा बचत होईल. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, तुम्हाला कोणता ऋतू आवडतो आणि का आवडतो? या प्रश्नाचे उत्तर आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशा प्रकारे वर्ग 6वी विषय मराठी कविता 18वी बहुमोल जीवन या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, व्याकरण, गृहपाठ आपण काळजीपूर्वक अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.